नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये गव्हाला किती भाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आज दुपारनंतरचे लाईव्ह अपडेट झालेले मार्केट भाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे पाच हजार क्विंटलची. किमान दर दोन हजार एकशे पन्नास, कमाल दर दोन हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पंच्याऐंशी. पुढील बाजार समिती आहे पालघर बेऊर. आवक आहे सत्तर क्विंटलची. किमान दर तीन हजार तीनशे वीस आणि सर्वसाधारण दर पण तीन हजार तीनशे वीस. पुढील बाजार समिती आहे जलगाव म्हसावद. आवक आहे सत्तर क्विंटलची. किमान दर दोन हजार पाचशे पस्तीस, कमाल दर दोन हजार पाचशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आहे एकशे त्रेसष्ट क्विंटलची. किमान दर दोन हजार चारशे पंचवीस, कमाल दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे दुधनी. आवक आहे अठरा क्विंटलची. किमान दर तीन हजार चारशे, कमाल दर तीन हजार पाचशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर पण तीन हजार पाचशे पंचेचाळीस. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आहे एकशे ऐंशी क्विंटलची. किमान दर दोन हजार पाचशे नव्वद, कमाल दर दोन हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे एक्क्याऐंशी. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आहे तीस क्विंटलची. किमान दर तीन हजार पाचशे अकरा आणि सर्वसाधारण दर पण तीन हजार पाचशे अकरा. पुढील बाजार समिती आहे सोनपेठ. आवक आहे आठ क्विंटलची. किमान दर दोन हजार नऊशे एक आणि सर्वसाधारण दर पण दोन हजार नऊशे एक. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे एक हजार चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. किमान दर दोन हजार चारशे पन्नास, कमाल दर दोन हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आहे सातशे अठ्ठावीस क्विंटलची. किमान दर दोन हजार दोनशे पन्नास, कमाल दर तीन हजार शंभर आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे. तर शेतकरी मित्रांनो, असेच डेली बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.